बंगला.
थांब ना, चालू होऊ दे.
हाय कंपनी, आप देख सकते हो, आप देख सकते हो ये है हमारा
हाय, हॅलो, गुड मॉर्निंग. <laughs> हे आहे माझ्या
अच्छा है
बंगला.
आईचं घर है ना.
काय
काय देख सकते हो?
मला माहिती, हमारा देखो.
<laughs> हिंदी येते का बोलायला? हे माझ्या मावशीच्या मुलीची पोरं ही तीन तीन आहे ना. कोण कोण आहेत रे? नाव सांगा रे तुमचे.
सार्थक, संदीप.
तू तू अरे तू <laughs> अरे सांग.
यस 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 आहे तो.
हे बाहेरचा परिसर,
आणि ये ये हाय हे बघा आयफोन, आयफोन बघा thirty two iPhone thirty.
हे आहे हॉल. <laughs> आयफोन बघा. हे Hall, बाबासाहेबांचा फोटो इथं, आजी आजोबा. हे आहे बेडरूम. इकडे आहे आमच्या पप्पांचा देवारा. हे किचन.
Kitchen hall
हे बघा, हे आमची आई जेवण करते. आई काय करते ग?
कोण आहे?
<laughs> कोण नाहीये,
चलो
कोण नाही ग, व्हिडिओ काढते ग. चला आता टेरेसवर जाऊ. हम्म टेरेसवर बघा किती छान वातावरण झालंय, मस्त. इकडे आमचं गाव आहे, खाली दिसत असेल थोडं थोडं. इकडे
आप देख सकते हैं हमारा पाठशाला
इकडे शाळा, इथे महादेवाचं मंदिर आहे. कुठे आहे ग मंदिर? दिसते का रे?
हम्म
कुठे रे? हां, इथे मंदिर, शाळेच्या पा पाठीमागेच मंदिर. आणि इकडे असा कुठं नजारा मस्त. हे डोंगर, हे डोंगरात मी शेळ्या वळायला जात होते. <laughs> हो ना रे?
आपण करंदा आणायला गेलो मावशी.
धर असं थोडा मिळत जाऊस तर. हम्म हे बघा, हे डोंगर है ना,
आप देख सकते हैं हमारी मावशी देखो
पाईप, पाण्याचा पाईप
पैसा अचंग
बघा किती छान आहे ना माझं माहेर,
खूप छान आहे.
खूप छान आहे. हे आता दुसरीकडे कर, माझ्याकडे नको करू.
हम्म ये देखो ये है हमारा पीछे वाला बंगला.
चला बाय बाय, कट कर.
Cut cut cut.
ना.
नहीं.